संपूर्ण अमरावती जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे तत्कालीन खासदार अनंत गुढे, तत्कालीन खासदार आनंद अडसूळ होऊन गेलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला अमरावती जिल्ह्याकरिता लोकसभेची उमेदवारी द्यावी. आपण सर्व शिवसैनिक लोकसभा सीट निवडून आणण्याकरिता सक्षम आहो, असे मत सावलीखेडा येथे पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सहसंपर्क प्रमुख दिनेश बुब यांच्याकडून व्यक्त करण्यात आले आहे. आगामी लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत निवडणुकीला अनुसरून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनाकडून मेळघाटच्या Dharni तालुक्यांतर्गत येणाऱ्या सावलीखेडा गावामध्ये भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याकरिता अमरावती येथून शिवसेनेचे तत्कालीन खासदार अनंत गुढे, संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी आणि सहसंपर्क प्रमुख दिनेश बुब प्रामुख्याने उपस्थित झाले होते. राणीगाव जिल्हा परिषद सर्कलच्या खेड्यापाड्यातून उपस्थित झालेल्या हजारो कार्यकर्त्यांना सर्व उपस्थित वरिष्ठ नेत्यांकडून आगामी निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाची काय भूमिका असणार याबाबत माहिती देऊन कामाला लागण्याबाबत संदेश देण्यात आला. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बहुतांश ग्रामपंचायतमधील उपसरपंच, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
गेल्या कित्येक दिवसांना आम्ही येतो, परंतु आमचं शिवसेना कुटुंबाचं गेट टुगेदर कुठं झालं नव्हतं एवढं, आणि म्हणून आम्ही हा मेळावा म्हटल्यापेक्षा दिनेश भाऊनं मेळावा म्हटलं, पण मी सांगेल की आमच्या म-, फॅमिलीचं गेट टुगेदर आहे. सर्वजण एकमेकाशी बोलणं, आम्ही बसणं, ह्या पूर्ण मेळघाटातली आमची फॅमिली आज इथे एकत्र आली आहे. आणि आता पुढचं जे प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग कसं करायचं म्हणून असं ते भाषणं गिषणं दिल्यापेक्षा आम्ही चर्चा करून स्वतः आम्ही वनभोजन करून आता आम्ही ते चर्चा करतो आहे आणि त्या दृष्टीनं आता समोरचं प्लॅनिंग आम्ही ठरवणार आहे. मी संपर्क प्रमुख या जिल्ह्याचा आहे, त्या म-, नात्यानं मी सन्मान्य उद्धवजींना विनंती करणार आहे ह्या आजच्या मेळघाट वासियांच्या, आणि आता मेळघाटातला सुपुत्र आहे आमचा दिनेश बुब, तर त्याच्यामुळे मी गेल्या कित्येक वर टर्मपासून आनंदराव गुढे खासदार होते, आनंदराव अडसूळ खासदार होते, हे सर्व शिवसेनेचे खासदार होते. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला अमरावती जे लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनालाच भेटावा ही मी सन्मान्य उद्धवजींना आता आपल्यामार्फत विनंती करतो आहे की आपल्यामार्फत आमचा आवाज, या मेळघाटच्या लोकांचा आवाज, या अमरावती लोकसभेच्या ज-, जनतेचा आवाज की साहेब आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत आणि हा लोकसभा मतदारसंघ दुसऱ्या कोणाला पक्षाला न जाता शिवसेनेला द्या. शिवसेना निवडून आणण्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक आता सक्षम आहे, तयार आहोत.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाल्याचं चित्र दिसून आलं. या ऊर्जेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून लोकसभा उमेदवारी लढविणारे दिनेश बुब यांना तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है यासोबतच जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुधीर सूर्यवंशी तुम आगे बढो असे नारे लावून दोन्ही नेत्यांना आपण सोबत असल्याचा पुरावा दिला. याप्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक अनिल मालवीय, नगरपंचायत माजी उपाध्यक्ष सुनील चौथमल, तालुका प्रमुख शैलेंद्र मालवीय, शहर प्रमुख दिनेश धनेवार, राजू राठोड, उपजिल्हा प्रमुख दयाराम सोनी, सरपंच रतिलाल पाटोरकर, सोहेल खान, अर्पण मालवीय, प्रतीक मालवीय, फहीम टेल्को सहित शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्ता मेळावा कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख शैलेंद्र मालवीय आणि शहर प्रमुख दिनेश धनेवार यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेल्या सर्व शिवसैनिकांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. मेळघाटामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून शक्ती प्रदर्शन झाल्यानंतर इतर पक्षांमध्ये धावपळ निर्माण झालेली आहे हे विशेष.
सावलीखेडा Dharni तालुक्यातल्या एका सर्कलच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यासंदर्भात मी सन्माननीय आमचे संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, माजी खासदार अनंतराव गुढे व तालुक्याच्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो आणि गेल्या अनेक वर्षापासून जे वंचित राहिलेलं काम होतं का शिवसैनिकांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत व शाखा प्रमुख ते विभाग प्रमुख या धर्तीच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला आणि अतिशय सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये आजचा हा मेळावा संपन्न झाला.
अ, मुख्य शिवसेना कोणाची, आता हा एक निर्णय झालेला आहे नुकताच, या संदर्भात आपण काय सांगू इच्छाल?
मुख्य शिवसेना कुणाची हे काही विजय विधानसभाचा अध्यक्ष किंवा कोर्टानं किंवा निवडणूक आयोगानं ठरवण्याचा विषय नाही आहे. हे जगजाहीर आहे की शिवसेना कोणाची आहे. शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर उद्धव बाळासाहेबजी ठाकरे आणि त्यानंतर प्रामाणिक शिवसैनिकांची शिवसेना आहे. त्याच्यामुळं कोणी काय न्याय निवाडा दिला हे तर घोडा मैदान जवळ आहे. निवडणुका लावा, लोक ठरवतील.
आणि अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीमधून आपलं नाव समोर येत आहे, तर आपली अशी तयारी आहे का समोर?
निवडणुकीची तयारी करणारा कुठलाच शिवसैनिक तुम्हाला मिळणार नाही. शिवसैनिकाची तयारी बारा महिन्याची असते. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवसैनिक कधी काम करत नाही.
त्याला अर्ध्या रात्री उठवा, दुसऱ्या दिवशी वोटिंग करायला लावा, शिवसैनिकाच्या बाजूने मतदान होईल. निवडणुकीचे हतकंडे, डाव पेच, मॅनेजमेंट करणं हे शिवसैनिकाचं काम आहे. शिवसैनिकाचं काम आहे काम करणं. बारा महिने चोवीस तास सक्रिय असणारा तो शिवसैनिक असतो आणि तो उमेदवार आहे.
अमरावतीचं जे सध्याचं राजकारण चालू आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छाल?
अमरावती काहीच कुठं चालू नाही आहे. तुम्हाला वाटत असेल काही चालू आहे तर कृपा करून मला सांगा, अमरावतीत काहीच सुरू, राजकारणच सुरू नाही आहे ना अमरावतीत, काहीच सुरू नाही आहे.
राजकारण.
अमरावतीत शिवसेना पक्षांतर्गत जर बोललो तर सर्व शिवसेनेचे आजी माजी जुने पदाधिकारी जनसेवेमध्ये व्यस्त आहे, अलत्या भलत्या गोष्टीकडे ते लक्ष देत नाही.
आणि मेळघाटसाठी भविष्यामध्ये शिवसेनातर्फे काही अ, आपण करू इच्छिल?
विशेष करायचं काम नाही. मी मेळघाटचा भूमिपुत्र आहे, माझं गावात मेळघाट मतदारसंघात आहे. मेळघाटच्या एकाही व्यक्तीने किंवा जिल्ह्याच्या कुठल्याही एका व्यक्तीने सांगावं का दिनेश बुब, सुधीर सूर्यवंशी यांच्याकडे ते गेले आणि त्यांच्या हाकेला ओ दिल्या गेलं नाही, होणारं काम झालं किंबहुना त्याच्यासाठी प्रयत्न झाले, एवढं निश्चित.
चॅनलच्या माध्यमातून मेळघाटवासियांना काय संदेश दे देणार?
मेळघाटवासियांना इतकंच सांगू इच्छितो की जर का आमच्या लायक काही सेवा असेल तर आतापर्यंत आम्ही तुमच्यासोबत होतो, आहो आणि भविष्यातही राहू. जर कर्मधर्म संयोगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची लोकसभेची उमेदवारी मिळाली, लोकांनी सेवेची संधी दिली, जास्त मोठी गोष्ट नाही. निवडून आल्यानंतर तीन वर्षाच्या आत मेळघाटावर कुपोषणाचा आणि बालमृत्यूचा जो कलंक आहे तो समूळ नष्ट केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार, एवढा शब्द देऊ इच्छितो.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.